तर नमस्कार आणि सुस्वागतम मंडळी. तर मी डी एम डी आपणा सर्वांचा D M D Konkan life या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, श्री केदारेश्वर मंदिरात केदारेश्वर रवळनाथ वज्रलेप विधी व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा. तर काल आणि आज दोन दिवस पंचक्रोशीतल्या पालख्यांचं आगमन झाला. तर आज सात गावातल्या पालख्यांचा आगमन झाला. पालखी सोहळ्यामुळे काय होतं मंडळी की आपल्या प्रत्येक गावातनं जाऊन दर्शन घेऊन भेटत नाही आणि कामच अशी असतात की त्याच्यातनं थोडंफार वेळ काढणं पण थोडा मुश्किल होता. आणि पालखी सोहळा असलो की कसा पंचक्रोशीतल्या पालख्यांचं आगमन होता आणि थंयच आपल्याक दर्शन घेऊक भेटतात. देवादेवांचे पण गाठीभेटी होतात आणि त्याच्यातनंच जी माणसं इलेली असतात बाकीच्या इतर गावातना आणि त्याच्यात आपल्या थोडीशी ओळखीची पण असतात. आणि काय काय वेळी कसा होता की आपल्या काही कारणास्तव त्यांच्याकडे समोरच्या माणसाकडे पाहुण्याकडे जाऊक पण भेटत नाही आणि तशी मग आपल्या माणसा अशा पालखी सोहळ्यातनं भेटतात आणि त्यांच्याशी पण आपल्या गाठीभेटी होतात. मन मोकळेपणान समोरच्याशी बोलता येता या महत्त्वाचा. आणि आत्ताचो जमानो कसो हा मोबाईल, तर आपण काय करता वेगवेगळ्या माध्यमातून व्हॉट्सअप म्हणा, फेसबुक, ट्विटर किंवा इत्यादी काय स्नॅपचॅट वगैरे वगैरे काय असत ता इंस्टाग्राम, तर ह्याच्यावरनं आपण मॅसेज करता. मॅसेज करणं आणि समोरसमोर बोलणं ह्याच्यात लय अंतर हा. चॅटिंग केलेली आपल्या लक्षात कधी राहत न राहत, पण हे असे समोरासमोरचे गाठीभेटी असतात ना, हे लक्षात राहतात. आमच्याकडे पालखी सोहळे जानेवारीत चालू होतात ते एप्रिलच्या एंडिंगपर्यंत चालूच असतात आणि महिन्यातना एकदा दोनदा तर पंचक्रोशीतना जाऊक भेटतात. तर आज सात पालख्यांचं आगमन झाला आणि ते कोणत्या कोणत्या गावातल्या पालख्यांचं आगमन झाला ता तर तुम्ही थंबनेलवर बघितलाच असाल. सात पालख्यांचं आगमन म्हणजे त्या सात गावातली मंडळी आणि इतर गावातली मंडळींची गर्दी आपल्याक बघूक मिळता. सात पालख्यांचं आगमन झाला आणि त्यात शेजवली गावची ग्रामदैवत आई निनादेवीची पालखीचा पण आज आगमन झाला आणि ती पालखी जेव्हा गोल गोल फिरताना ता बघून लय भारी वाटतं. या व्हिडिओच्या लास्टला एंड स्क्रीनवर दोन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील आणि त्याच्यातलो एक व्हिडिओ निनादेवीची पालखी जेव्हा गोल गोल फिरताना तर तो व्हिडिओ हा आणि तो तुम्ही बघा. जेवणाची सोय तर आहा लय भारीच की. डबल भात घेवचो झालो तर मग उठूचा लागत आणि उठला तर मग खुर्ची गेली. तर म्हटलं लहानपणीचा माका आठवला. लहानपणी जेव्हा आम्ही बाजारात वगैरे यायचा तेव्हा लोकं काय करायची, एस टीत चढताना पिशवे म्हणा, रुमाल म्हणा खिडकीतनं टाकून द्यायचे. मग काय व्हायचा, सीट अडली गेली. तर मी म्हटलं आता आपल्याकडं पिशवी तर आहे नाही, बॅग पण आहे नाही, रुमाल ठेवून जाऊया. मग खुर्चीवर रुमाल ठेवून गेलोय.
भात घेऊन इलय.
तर
बघता येतं काय, कोणतरी पाण्यान हात धुवूचा टाकून माझ्या रुमालाकच पुसून गेलो.